घरगुती वादातून पत्नीचा खून करून ठाण्यात हजर राहून खुनाची कबुली देणाऱ्या वकिलास शनिवारी न्यायालयामध्ये हजर केले. पोलिसांच्या मागणीनुसार त्याला 4 दिवसांची 19 जुलै रोजी पोलीस कोठडी सुनावली. प्रशांत रवींद्र राजहंस वय 44 असे कोठडी मिळालेल्या वकिलाचे नाव आहे. मुख्य न्यायदंडाधिकारी नवले यांच्या पुढे ही सुनावणी झाली. वसंत विहार भागातील स्वराज्य विहारमध्ये भाड्याने राहणाऱ्या आरोपी प्रशांत राजहंसने पत्नी भाग्यश्रीचा शुक्रवारी चाकूने गळ्यावर शरीरभर वार करून खून केला. याची कबुली त्याने स्वतः फौजदार चौडी पोलीस ठाण्यात जाऊन दिली. त्यानंतर मयत भाग्यश्रीच्या भावाने रत्नदीप याने फिर्याद नोंदवली. वकील प्रशांत याला अटक केले होते. शनिवारी दुपारी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी त्याला जिल्हा न्यायालयात नेले. मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यासमोर आरोपीने केलेला गुन्हा, त्यामागचा हेतू तपासण्यासाठी 4 दिवसाची पोलीस कोठडी मागितली. त्यावर न्यायालयाने मंजूर केली. यात सरकारी वकील बनसोडे यांनी काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.